आईने माझ्या माऊलीला
थांबा थांबा जरा, परत बोला. तेरावी भांडाफोड पत्रकार परिषद नामदेव श- शंकर गोंधळी साहेब आपण घेत आहे. मेन मुद्दा काय आहे?
मेन मुद्दा असा आहे की मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या तीन बहिणींच्या अ, तीन मुलांची लग्न होती व त्यावेळी त्यांनाही पैशांची अडचण होती व त्यांनी मला सांगितलं व माझ्या आईने मला आग्रह केल्यामुळं का नामदेव या जमीन आणि एजंट सदर एजंट नितीन हरचंद्र भोईर व हरचंद्र नारायण सुर्वे हे नावे आहेत, नावी नावी मुद्दाम बोलतो. तर या एजंटनी सांगितले सदर जमीन जर तुमची कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे तुम्हाला चांगला बाजार भाव देव देतील असे सांगितल्यामुळेच मी, कारण मी दीपक कंपनीत कामाला होतो, पण त्यावेळी मी आजारी असल्यामुळे कामाला जात नव्हतो. माझे उपचार चालू होते मुंबई येथील हिंदुजा हॉस्पिटलमध्ये, कारण माझ्या डिपार्टमेंटच्या लोकांनी व आमचे सानी साहेब यांना जे के पाटलांनी सांगितल्यामुळे व आमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी सांगितल्यामुळे मला त्यांनी तिथे ऍडमिट केला, किती का पैसे लागत नाही. तर मी तिथं उपचार चालू असल्यामुळं, अहो करोनाचा कालही चालू होता, लोक पटापटा मरत होते. मग यांनी सगळ्यांनी षडयंत्र संगनमताने आखलं. त्यांनी या षडयंत्र संगनमत आखणारा श्री प्रकाश अंकुश खैरे यांच्यावर मी माझे तीन चार पाने ते लिहिलेले आहेत. मी मला कामाला जा जायला लागत असल्यामुळे मी ती उपायुक्त परिमंडळ दोन यांना ते दिलं नाही, कारण माझी या कामी खूप पैसे हे झालेले आहेत. प्रशांत दादाकडे तीन मिटिंग झालेल्या आहेत आणि तिथं सिद्ध झालेलं आहे. याने आमच्या घरी येऊन सांगितल्यामुळं काकांच्या काकांचा पोरगा सुभाष सुनील या असताना, सुनील नव्हता, सुभाष असताना, काका असताना का सदर झालेला सातबारा बरोबर आहे, नऊ बारा दोन हजार एकवीसचा न्याय मिळणार. त्याला सांगितलं हा वाढीव सातबारा आहे, कारण काकांचं वाटणी पत्राचं क्षेत्र चार पंधरा वरील तर श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर झालेलं आहे, म्हणजे हा अधिकाऱ्यांना मिळालेला माणूस आहे. यांनी मला ज्या ज्यावेळी माझं काम व्हायला आलं तर हा परत काढ्या घालतो. माझी आमच्याच गावातली माणसं येतात. तसेच आता सुद्धा आता मला हे उपविभागीय अधिकारी व तहसीलदार विजय पाटील साहेब हे मला न्याय देण्याच्या तयारीत होते, पण आता सुद्धा त्यांनी संदर्भीय पत्र लिहून सहा कोणाचं कोणाला लिहिलं ते उपविभागीय अधिकारी यांना लिहिलं तहसीलदाराने, आणि उपविभागीय अधिकाऱ्यांनी लिहिले जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग यांना आस्थापना. त्यांनी सदर जे आता केलेले आहेत फेरफार व सातबारा हे बरोबर आहेत असं त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्याचा संदर्भ वापरून नामदेव गोंधळीचा अर्ज फेटाळण्यात यावा. पण माझं त्यांना हे सांगणं आहे का three eight eight nine three eight nine zero यांना रजिस्टर वाटणीपत्राचा दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठचा संदर्भ आहे, वाटणीपत्राचा नकाशा आहे. तसेच अ, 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 शेवटचा फेरफार थ्री एट नाईन टू हा अधिसूचना दोन हजार बावीस वापरून आणि यांचं नाव पुढे करून त्यावेळी उपविभागीय अधिकारी हे होते, ते दुसरे साहेब होते, त्यांचं नाव नाही येत मला आता, मुंडके साहेब होते, त्यांचं नाव पुढे करून विजय तलेकर यांनी मंजूर केलेलं आहे. पण सदर जमिनीला आमच्या मौजे वावंजे तालुका पनवेल सर्वे नंबर एकशे तेवीस दोन याला या जमिनीला महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची भूसंपादन मोजणीची नोटीस आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस आधीच लागलेली आहे. हे काहीतरी खोटं नाटं सांगून गरीब शेतकऱ्यांना फसवत आहेत. मी जर आणि चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी मंडलाधिकारी यांनी सहाला नोंद न घेता फक्त फेरफाराचा दिनांक छत्तीस सदुसष्ट तीस बारा दोन हजार वीस असताना ती तारीख बदलून फक्त पेन फिरवून हा नोंद मंजूर केली आणि ते कबूल आलं माझ्याजवळ. तलाट्यांनी खोटा रिपोर्ट बनवला, कारण हे संपूर्ण मी मरणार आहे, हे संपूर्ण कटकारस्थान आमच्या गावातील प्रकाश अंकुश खैरे यांनी केलेलं आहे. याच्यावर मी केस करणार आहेत, कारण माझं जवळजवळ काम जवळ आला का हा काहीतरी काढ्या घालतो. या कामी मी जर मेलो असतो तर आता तिसराच वाढीव सातबारा केलेला आहे. चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी जो सातबारा केलेला आहे हा सन्माननीय विद्यमान आमदार साहेब प्रशांत दादा साहेब व त्यांचे त्यांचे सल्लागार धोंगडे साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे का हा वाढीव सातबारा आहे.
बरोबर
म्हणजे बघा आपल्याला सगळ्यांनी सपोर्ट करतात.
बरोबर
तसेच मधले बादली साहेब
पोरांच्या
उरणचे यांनी आमसभेत त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. विक्रांत बाळासाहेब पाटील साहेब यांनी यांना मी भेटलेलो आहे अगोदर पण, हे मला द्यायच्या. तसेच माझे अन्नदाते सचिन भाऊ आहेर साहेब यांनाही मी सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारीला मला त्यांनी बोलावलं. पाच मिनिटं साहेब माझ्याशी बोलले आणि त्यांनी सांगितलं का मी विधान भवनात आवाज उठवतो. एवढं असताना तरी पण आता हे उपविभागीय अधिकारी व तहसीलदार संदर्भीय पत्र देऊन यांचं संदर्भीय पत्र कोणाला तहसीलदारांचं यांना तर आता हे असे असे फेरफार केलेले आहेत आणि सदर फेरफार सातबारे अगोदर सातबारे बंद केलेले तर आता चालू केलेले आहेत. या कामी माझे जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख रुपये संपलेले आहेत. बायकोचे संपूर्ण दागिने मोडलेले आहेत. घरात भांडणं चालू आहेत. मला तिने जवळजवळ ती काही जास्त बोलत नाही, पण मी मग इकडे अर्ज करायला इकडे येतो माझ्या जुन्या घरी. मुलगा काय करतो, अरे तू शिवाजी महाराजांचा मोठा आहेस का लायकीचा? मी सांगणार लायकीचा नाही, पण शिवाजी महाराज बनण्याचा प्रयत्न करीन.
तुम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजचं जे वेशभूषा केलेली आहे त्या वेशभूषा करूनच आपण आता तेरावी पत्रकार परिषद घेणार आहे.
तेरावी पत्रकार परिषदेला सात तीन दोन हजार पंचवीस रोजी मी घोड्यावर स्वार होऊन व
हा मावळे असणार तुमच्या.
मावळा मावळा म्हणजे चौ चौरंगा करणारा मावला रांजाच्या पाटलाचा हा स्पेशल मावला मी घेऊन येणार आहे.
हा छत्रपती शिवाजी महाराज जसं चौरंग केला होता जे सजा देण्यासाठी, तसा आपण सुद्धा
हा शंभर टक्के करणार आहे. आरामखोरांचा वाट लावून टाकीन आता मी. मला जर न्याय नाही दिल्यास याचा चौरंगा करणार आहे मी.
अशी ठाम भूमिका आपली.
ठाम भूमिका आहे. या कामी माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. माझी आई तिथं मी लावला नाही. माझी आई म्हणजे मी हेच समजतो, सावित्रीबाई फुले. माझ्या आईने माझ्यासाठी खूप कष्ट केलंय. मी त्याच्यासाठी बोलन, लेकुराचे हित लेकुराचे हित जाणी माऊलीचे चित्त, ऐशी कलवल्याची जाती करी लाभाविन प्रीती.
हो.
लेकुराचे हित जाणी माऊलीचे चित्त, ऐसी कळवण्याची जाती करी लाभाविन प्रीती, करी लाभाविन प्रीती. लेकुराचे हित जाणी माऊलीचे चित्त. मी आजारी असताना सांगायची, नामदेव घाबरू नको, मी माऊलीला नवस बोललेलो आहे, तू बरा होशील, तुझा जे के पाटील साहेब तुला परत कामावर लावणार आहे. हे सगळे शब्द तिचे खरे ठरले. अजून ती चार पाच वर्ष जगली असती, पण या हरामखोरांनी मला एवढा भांबावून सोडला होता. माझ्याकडे मेडिक्लेम असताना तिला मी चांगल्या हॉस्पिटलला ऍडमिट करू शकलो नाही, ही मोठी खंत आहे. मी याला नाही करीत पैशांना. माझ्या माझ्या मालकाने मला एक लाख पगार दिलेला आहे, त्याबद्दल काय नाही.
पाठीमागे ना, माऊलीची कृपा आहे की तुमच्या पुढची सुद्धा लाईफ तुम्हाला मिळते आज.
माझे काका सांगतात, माझे काका सांगतात का नामदेवने पैसे घेतले. अरे बाबा, मी माझे पैसे घेतलेले आहेत. चार लाख तीस प्रमाणे मी जमीन विकलेली आहे. तुझी जमीन नावावर झाली कशी? पण माझ्या बायकोचा माझ्या काकांवर, तिच्या बाबांवर मोठा जीव. बोलतो बाबांवर केस नको करू. माझ्या नातवाला सांगतं, याला उपटी घालले याचे ते बाबावर केस करायला चालले. मी सांगला, नात ये बाबावर केस करणार. अशी बोलल्यावर तो पोरगा काठी घेते ना मला मारायला येतं. तर मी सांगितलं, माझ्या पोराला सांगितलं, अरे मी कशाला केस करीन बाबावर, बाबा माझा तुमच्यासारखा माझा पण प्रिय आहे. बाबाचा अवस्था बघून मला सुद्धा वाईट वाटतं. परशुराम बाबा बोलतो केस करू नको, माझी बायको सांगते. अरे ना करणार, पण हे आराम करावं करणार आहे. कारण जे झालेला सातबारा हा बोलतो बरोबर आहे, ते सातबारे सदर बंद केलेले आहेत, त्याची चौकशी ला-, लावणार मी आता, कारण त्याच्यामुळे हे संपूर्ण घडलेलं आहे. मी जर मेलो असतो तर माझ्या जमीन दोन एकर आहे तिकडे, त्याच्यात त्यांनी एक दोन एक, एक एकर तर नक्की घेतली असती, कारण तिकडे रेट कमी आहे आणि ही कॉरिडॉर महामार्गाची बावीस लाखाचा रेट आहे इकडे. हे असं कुणी करायला नको, पण देव पण पाठीशी आहे. बघा, शिवाजी महाराजांच्यासाठी मी एक एवढंच म्हणेन,
हा.
शिवाजी महाराजांना पन्हाळगडावरून सुटत असताना ते न्हावी होते, हा, त्यांनी एका पालखीत बसले आणि शिवाजी महाराज दुसऱ्या पालखीत, त्यांनी वाचवलं, स्वतःचे प्राण घालवलं.
हो.
नाही हे न्हावी बालू सुर्वे हे हे फसवत आहेत लोकांना. कारण त्यांनी मोजणी झाल्यानंतर जे आकार फोड आणि फेरफार आणले त्याच्यावर काय होतं, अठरा पॉईंट सत्तर जिरायती छत्तीस सदुसष्ट वर. मग फेरफार मंजूर झाल्यावर श्री विक्रांत गिरीश संसारे यांच्या नावावर सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्कर्स पॉईंट सिक्स फाय फोर खराब हे क्षेत्र कसे आले? या कामी आता माझी कंपनी सुद्धा मला एक लेटर दिलेलं आहे, कारण माझ्या दांड्या होतात ना. हा, पण काटकर मॅडम हे संपूर्ण माझे, आता मी सहा वर्ष लीडर होतो बिनविरोध, त्यामुळे ते मला कुठेतरी सांभाळून घेतात. माझे भक्कम साहेब, येवले साहेब, मांगले साहेब हे मला सांभाळून घेतात. माझे डिपार्टमेंटचे शरद पाटील, अशोक पाटील, सांगडे हे माझं काम सुद्धा करतात. हा, पण पण हे झालेले फेरफार हे बेकायदेशीर आहेत, हे मला प्रांत साहेबांना सांगायचं आहे. कारण आणि हे सातबारा झालेले, सदर सातबारा बंद झाले, आता परत चालू केलेले आहेत. आणि तुम्ही सांगितलं अर्ज फेटाळून लावा, हे चुकीचं आहे. आणि तुम्हा तुमच्यावर कोणाचा जर दबाव असेल, पण हे मला मोठे मोठे साहेब कोण, सोमनाथजी घारगे साहेब यांनी आशीर्वाद दिलेला आहे, गोंधळी तुम्ही विजय व्हाल. त्यांनी काहीतरी बघूनच केलं असेल ना, म्हणून साहेबांनी मला न्याय द्यावा, विजय पाटील साहेबांनी मला न्याय द्यावा, बस.